नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक 9200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये चांगली वाढ होत आहे. येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की तुरीचे बाजारभाव 10,000 रुपयेपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. कारण तुरीला आंतरराष्ट्रीय मार्केटमधून मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे. त्याचबरोबर देशांतर्गत सुद्धा तुरीला मागणी वाढल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक समाधानकारक वातावरण आहे. चला तर जाणून घेऊया, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, सर्व मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव. दुधनी मार्केटमध्ये 490 क्विंटल आवकाली 7700 रुपये ते 8800 रुपयाचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, 77 ते 80 रुपयापर्यंत, 88 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मूर्तिजापूरमध्ये 900 क्विंटल आवकाली 8000 ते 8700 रुपयापर्यंतचा मूर्तिजापूरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 80 ते 87 रुपयापर्यंत मूर्तिजापूर मार्केट आहे. नागपूर मार्केटमध्ये 1650 क्विंटल आवकाली 8100 ते 8700 रुपयापर्यंतचा नागपूरचा आजचा तूर बाजारभाव 81 ते 87 रुपयापर्यंतचा नागपूर तूर मार्केट रेट आहे. जालन्यामध्ये 3890 क्विंटल आवकाली 7000 ते 8890 रुपयापर्यंतचा जालना तूर मार्केट रेट सरासरी दर 70 ते 89 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. अकोला 2146 क्विंटल आवकाली 8100 ते 8800 रुपयापर्यंतचा अकोला आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 81 ते 88 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट 2146 क्विंटल अवकाली आहे. तसेच राज्यातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा 3650 क्विंटल अवकाली 8000 ते 8800 रुपयापर्यंतचा अकोला नंतर कारंजा मार्केट सरासरी दर 80 ते 88 रुपयापर्यंतचा कारंजा तूर मार्केट रेट. हिंगणघाट 3750 क्विंटल अवकाली 8300 ते 9200 रुपयापर्यंतचा हिंगणघाटचा आजचा तूर बाजारात सरासरी दर 83 ते 92 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणामध्ये चंद्रपूर 7700, राहुरी वांबोरी 8200, भोकर 8000 पर्यंत बाजार आहे. कारंजा 8600, 8700, जालना 8200 रुपये. त्याचप्रमाणे अकोला 8700, 800, 900 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. दौंड नांदगावमध्ये 8000 रुपये, मूर्तिजापूर 8200 रुपयेपर्यंत, जळगाव म्हसावद 8100 रुपये, अमरावती 8260 रुपयापर्यंतचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. तसेच राज्यातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना 8700 रुपये, त्याचप्रमाणे दुधनी 8800 रुपये, अंबेजोगाई 8400 रुपयापर्यंत बाजारात, शेवगावमध्ये 8000 रुपये, माजलगाव 8350 रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये माजलगावमध्ये सुद्धा बाजारभावामध्ये तेजी आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी अपडेट येणार आहे. तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह बघण्यासाठी तूर मार्केट मलकापूर, अमरावती, नागपूर, हिंगणघाट, उमरेड, काटोल, भिवापूर सर्व मार्केटचा अपडेट एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.